कलाकारांच्या घरचा गणपती बाप्पा आपण सगळेजण बघतोय आणि आत्ता मी आली आहे तुमच्या सगळ्यांची आवडती अप्पू म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिच्या घरी. खरं तर इतकी सवय झाली अप्पू बोलायची, ती सवय नव्या मालिकेनंतर चेंज होईल असं मला वाटतंय. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you, thank you.
कशी आहेस ज्ञानदा?
मी खूप मस्त.
सो बाप्पा घरी आला आहे आणि छान सजावट केली आहेस तू बाप्पासाठी. किती एक्साइटमेंट असते यावर्षी? तर सगळं मस्त मस्त होतंय वर्ष सुरू झाल्यापासून. लास्ट इयर आपण गप्पा मारल्या होत्या, किती उत्साह होता, किती एक्साइटमेंट होती यावर्षी सुद्धा?
एक्साइटमेंट तर दरवर्षीच असते आणि तू आम्हाला स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव इव्हेंटना सुद्धा भेटतेस आणि तेव्हा सगळे कलाकार तुला हेच सांगत असतात इंटरव्ह्यूजमध्ये की गणेशोत्सवात आम्हाला सुट्टी मिळाली ना की खूप आहे, आम्हाला आमच्या घरी जायचं आहे आणि घरी आमच्या फॅमिलीबरोबर आम्हाला गणेशोत्सव साजरा करायचा आहे. सो माझ्याही बाबतीत ह्यावर्षी काहीसं तसंच झालं. नवीन सिरियलचं चित्रीकरण सुरू होणार होतं, ते आता मुलीचं सुरू होणार की मुलाचं सुरू होणार हे आम्हाला माहीत नव्हतं आणि लकीली आम्हाला सुट्टी मिळाली आणि त्यामुळे आम्ही घरी येऊ शकलो आणि गणेशोत्सव आमच्या फॅमिलीबरोबर साजरा करू शकलो.
आणि तयारी कोणी कोणी केली आहे यावर्षीची? डेकोरेशन म्हणा, मूर्ती कधीपासून सुरुवात झाली, कोणाकोणाचे हातभार लागलेत या सगळ्या देखाव्याला?
<laughs> देखाव्याला म्हणशील तर मी आणि बाबांनी मिळून डेकोरेशन केलं आणि आई नैवेद्य आणि या सगळ्या गोष्टींच्या मागे आई होती. आणि मूर्ती म्हणशील तर दरवर्षी आमची मूर्ती सेमच असते. त्यात 2-3 ऑप्शन्स म्हणजे उपरण्याचा रंग कुठला, सोवळ्याचा रंग कुठला, ह्याच्यासाठी बाबा फोटोज काढून आम्हाला पाठवतात, आता बघा कुठला फायनल करूयात आपण, आणि मग चौघांचं एक संगनमत करून आम्ही एक मूर्ती फायनल करतो.
अगदी. पण आत्ता मी तिघांना इथे भेटली आहे, पण भाऊ US मध्ये, त्याचं नेमकं काय चाललंय यार? Because मुलांचं असं असतं ना, रात्री जागून डेकोरेशन करायचं, मग काय काय त्यांचे प्लॅन्स असतात, तो किती मिस करतोय हे सगळं?
<laughs> नाही, तू म्हणालीस ते करेक्टच आहे. आमच्या घरी डेकोरेशनचं पूर्ण डिपार्टमेंट केदारचंच असतं. इनफॅक्ट त्याने रात्री जेव्हा आदल्या दिवशी रात्री आम्ही जेव्हा डेकोरेशन करत होतो तेव्हा त्याचे व्हिडिओ कॉल वगैरे येत होते आणि काय केलंय बघू, हे फुल असं का लावलंय, ते कसं दिसतंय, हे जरा नीट कर बरं वगैरे, ते तिकडनं तो मला सुपरव्हिजन करत होता मला आणि बाबांना. आणि त्याचं एक खास कौतुक ह्या कारणासाठी आहे, त्याचे मित्र आणि तो ह्यांनी सगळ्यांनी मिळून तिकडेही त्यांच्या घरी गणपती बसवलाय.
वा,
छान आरास वगैरे केली आहे, मस्त फुल लाईट, गुहा वगैरे काय काय त्याने केलंय ते सगळं.
बरीच मेहनत झाली आहे तिकडे.
खूप मेहनत घेतली आहे त्याने तिकडे.
हा.
तिकडे त्याने गणपती बसवलाय. तो गणपती बघायला त्याचे मित्र वगैरे घरी आले होते, काय कसं असतंय बघूया वगैरे. सो ते एक खास कौतुकच आहे त्याचं.
अगदी. आणि गौरी सुद्धा येतात घरी आणि तयारी असते त्याची आधीपासूनच. तू मगाशी म्हणाली तसं की जेवणाचं सगळं डिपार्टमेंट आईचं असतं, कारण बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, राईट? ज्ञानदा त्याच्यामध्ये किती मदत करते आणि ती तयारी सांग मला.
होते ना मदत, नाही असं नाही. म्हणजे आई मेन शेफ आहे, मी सू शेफ असते किचनमध्ये. आणि आईचं कसं असतं ना की एक तिची पद्धत आहे काम करायची अशी की ती तिचं तिचं त्या फ्लोमध्ये ती काम करत असते आणि ती एक एक गोष्ट सुचली की ती सांगते, हां हे करून दे, ते करून दे. ती नाही तर ती तिच्या तिच्या फ्लोमध्ये ती एका पाठोपाठ एक ती किचनमधली ती सगळी कामं ती पटापट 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 करत असते. पण हे गौरी आवाहन आणि गौरी जेवण ह्या 2 दिवशी आम्ही दोघीही सगळी कामं करत असतो. गौरीला सजवणं, तिचे दागदागिने, इथून ते गौरी जेवणाचा पूर्ण मोठा पुरणाचा नैवेद्य, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचा दोघींचाही हातभार असतोच.
अगदी. आणि ना दरवर्षी गणपती बाप्पा काही ना काहीतरी स्पेशल मुवमेंट्स आपल्याला देऊन जात असतो. आता अनेक वर्ष तुझ्या घरी गणपती बाप्पा येतोय, लहानपणापासून ते आत्तापर्यंत मला सांग ज्ञानदा, अशी कोणती एखादी गोष्ट आहे की ती दरवर्षी गणेशोत्सव आला की तुला आठवते तर आठवते, असं काय आहे?
<chuckles> अशा खूप गोष्टी आहेत खरं तर. म्हणजे केदार आणि मी रात्रभर जागून जागून डेकोरेशन करायचो. हे ह्या वर्षीचं म्हणजे रेकॉर्ड ब्रेक कमीत कमी वेळेत झालेलं डेकोरेशन आहे. नाही तर 2 वाजले, 3 वाजले तरी आमचं काही ना काही चालूच असायचं. सो ती एक गोष्ट, ती फार मजेशीर गोष्ट आहे. आणि त्याला एक काय आवडतं की तो पूर्ण म्हणजे त्याला स्क्रॅचपासनं सगळं घरीच करायचं असतं डेकोरेशनचं. सो ते एक त्याला ती हौस आहे केदारला. मग त्या सगळ्या गोष्टी करणं, प्लस कोण जास्त मोदक खातंय वगैरे, त्याच्यात केदारची आणि माझी कॉम्पिटिशन असायची. ती एक मजेशीर गोष्ट आहे. परत एक एकंदरीतच एक छान पॉझिटिव्हिटी येतेच ना, त्यामुळे ते आपण लहान असतो तेव्हा आपल्याला कळत नाही ते नक्की हे पॉझिटिव्हिटी आणि गुड वाईब्स वगैरे हे आत्ता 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 आपल्याला कळायला लागलं ते.
पॉझिटिव्हिटी असते. येस. हा, आत्ता आलाय.
पण लहान असताना नक्की कळायचं नाही की असं का आपल्याला एवढं छान वाटतंय वगैरे.
Yes, yes.
आपल्याला तेवढंच कळत असतं, बाप्पा आलेत आणि आपल्याला मजा करायची.
मज्जा करायची.
ती एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी तुला बाबांनी तो किस्सा सांगितला होता. मी खूप लहान होते आणि आम्ही विसर्जनाला जात होतो तेव्हा मला कळतच नव्हतं ते काय चाललंय, बाप्पाला आपल्या कुठे घेऊन चाललाय तुम्ही बाबा. आणि त्या विहीर होती तिथे, आम्ही आधी जिथे राहायचो तिथे तिथे आमच्या आजूबाजूची सगळी घरं, आमचं घर, आम्ही गणपती तिथे विसर्जित करायचो. मग बाबा का चाललेत तिथे त्या विहिरीत आणि मग का तो गणपती असा तुम्ही तिकडेच सोडून देताय, म्हणजे विसर्जन वगैरे काही कळत नव्हतं तेव्हा. सो तेव्हा मी खूप म्हणजे जवळपास एक 1.5-2 तास तरी रडून रडून तिथे भोकाड पसरलं होतं. ते अगदीच आठवतं म्हणजे.
येस, खूप खूप भारी. पण आहे ना, अनेक गोष्टी असतात आपल्याबरोबर चेरिश करण्यासारख्या, ज्या छान होत असतात. गणपती बाप्पाला आपण कलेची विद्येची देवता असं म्हणतो. जेव्हापासून तू या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलंयस, बॅक टू बॅक छान तुझ्या वाट्याला आलंय. आता सुद्धा पुन्हा एकदा एक नवीन मालिका, एक नवीन कॅरेक्टर. ज्ञानदा, आज जर मी तुला म्हणाले की आत्तापर्यंत झालेल्या एखाद्या गोष्टीसाठी बाप्पाला thank you म्हण किंवा तू थँकफुल आहेस त्याच्यासाठी, तर ते काय आहे?
सगळंच त्याचंच आहे खरं तर. त्याच्यासाठी म्हणजे कशा कशासाठी त्याला thank you म्हणायचं आणि काय काय त्याच्याकडे मागायचं, म्हणजे मागण्यासारखं असं काही नाहीच आहे खरं तर. करिअरच्या प्रत्येक टप्प्यावर किंवा प्रत्येक प्रोजेक्ट सुरू होत असताना बाप्पा सोबत आहेच असं हे नेहमी वाटतच असतं. आणि आपण नोईंगली अननोईंगली सतत एक आपल्या मनात नाव असतंच ना ते बाप्पाचं, की बाप्पा सगळं व्यवस्थित होऊ दे, बाप्पा छान सुरुवात होऊ दे.
Back of the mind. हां.
आणि तशी झाली ही आता ह्या आपल्या नवीन सिरियलसाठी. सो असं आहे साधारण सगळं. Thank you एका गोष्टीसाठी नाहीच आहे, बाप्पाला सगळ्याच गोष्टींसाठी thank you म्हणायचं.
लवकरच शूटिंग चालू होतंय, मुहूर्त तर झाला आहे मालिकेचा आणि प्रेक्षकांच्या भेटीला सुद्धा लवकर ती मालिका येईल. खरं तर तुझं जे फॅन क्लब आहे ठिपक्यांची रांगोळीपासून सुरू झालेले, प्रत्येकाला प्रश्न आहे की आता कधी सुरू होत आहे. सो काय या निमित्ताने, या गणेशोत्सवाच्या निमित्ताने काय सिक्रेट रिव्हील करशील, काय सुरू आहे, कधी, काय प्रेक्षकांच्या भेटीला येशील?
<laughs> नाही नाही, लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि 7 तारखेला म्हणजेच बाप्पा आले त्याच दिवशी आम्ही शूटिंगचा मुहूर्त केलेला आहे. त्यामुळे लवकरच ही माझी नवीन मालिका तुमच्या भेटीस येणार आहे. आणि जसं तुम्ही ठिपक्यांची रांगोळी ह्या मालिकेला प्रेम दिलं होतं, भरभरून प्रेम दिलं खरं तर, तर तसंच किंवा त्याहीपेक्षा जास्त प्रेम ह्या मालिकेला आणि माझ्या नवीन पात्राला तुमचं मिळावं हीच इच्छा.
खूप मस्त Dnyanada, thank you so much आणि तुला खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी. All the very best.
Thank you, thank you.